Jammu काश्मीरमधल्या pahalgam इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला. पहलगाममधल्या हल्ल्यानंतर दहशतवादी सुरक्षा दलांच्या निशाण्यावर आहेत. लष्कराने खोऱ्यात सक्रिय असलेल्या लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मदच्या 14 स्थानिक दहशतवाद्यांची यादी तयार केली आहे. खोऱ्यातून हे स्थानिक दहशतवादी पाकिस्तानी दहशतवाद्यांना मदत करत असल्याचं समोर आलंय. त्यानंतर सुरक्षा दलांनी आतापर्यंत पुलवामा, कुलगाम, शोपियान आणि अनंतनागसह अनेक भागात दहशतवाद्यांची 9 घरं पाडलेत. त्यामध्ये आदिल हुसेन थोकर याचाही समावेश आहे. आतापर्यंतच्या तपासात अनंतनागमधला आदिल हुसेन थोकर हा pahalgam हल्ल्याचा मास्टर माइंड होता असं म्हटलं जात आहे. आदिलने लष्कर ए तोयबाच्या पाकिस्तानमधल्या कमांडरच्या सहकार्याने या हल्ल्याची योजना आखली होती. आदिल एकेकाळी शिक्षक होता, पण हळूहळू तो कट्टरतावादाकडे झुकला आणि दहशतवादी झाला असं सांगितलं जातं. या हत्याकांडात सहभागी असलेला आदिल 2018 मध्ये पाकिस्तानला गेल्याची माहिती आता समोर आली आहे. अनंतनागमधल्या खानाबल इथल्या सरकारी पदवी महाविद्यालयातून पदवी शिक्षण पूर्ण केल्यानंतर आदिलने इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ म्हणजे इग्नूमधून पदव्युत्तर पदवी घेतली होती. एकेकाळी हुशार विद्यार्थी म्हणून असलेला आदिल हुसेन थोकर याला 26 पर्यटकांचा बळी घेणाऱ्या दहशतवादी हल्ल्यामागच्या सूत्रधारांपैकी एक मानलं जात आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करताना तो अर्धवेळ शिक्षक म्हणूनही काम करत होता असं आता सांगितलं जात आहे. आदिल 29 एप्रिल 2018ला परीक्षेसाठी बडगामला गेल्यानंतर बेपत्ता असल्याचं त्याचे कुटुंबीय आणि गावकरी सांगतात. पण गुप्तचर यंत्रणांनी दिलेल्या माहितीनुसार आदिल अभ्यासासाठी विद्यार्थी व्हिसावर पाकिस्तानला गेला होता. तिथे तो कट्टरपंथी नेत्यांना भेटला आणि देशविरोधी कारवायांमध्ये सहभागी झाला. त्याने 2024 मध्ये नियंत्रण रेषा ओलांडून जम्मू आणि काश्मीरला परतण्यापूर्वी दहशतवादी प्रशिक्षण घेतल्याचा आरोप आहे. आदिलची आई शाहजादा बानो हिने सांगितलं की 29 एप्रिल 2018ला आदिलने बडगामला जात असल्याचं सांगितलं. तेव्हापासून त्याचा काहीही पत्ता लागलेला नाही. त्यानंतर त्याचा फोन बंद झालाय. आम्ही 3 दिवसांनी बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. जर तो यामध्ये सामील असेल तर सुरक्षा दलांनी त्याच्यावर कारवाई करावी. शहजादा बानो यांनी आदिलला आत्मसमर्पण करण्याचं आवाहनही केलंय, जेणेकरून त्यांचं कुटुंब शांततेत जगू शकेल. पहलगाममधल्या हल्ल्यानंतर लष्कराने गुरी गावातल्या त्याच्या कुटुंबाचं घर पाडलं. नंतर लष्कराने ढिगारा बाजूला केला तेव्हा न फुटलेला शस्त्रसाठा सापडल्याचं सांगण्यात आलं. जम्मू काश्मीर पोलिसांनी आदिल आणि हल्ल्यातल्या इतर संशयितांची माहिती देणाऱ्यांना 20 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.